मर्दाची तुटली बगार, ढाल रक्तान शरीर झालं लाल, हाताला गुंडाळी तो शाल, झेलिते वार वार बघा तलवार, झेलिते वार वार बघा तलवार. किल्ला हा कोंढाणा श्रेष्ठ, रक्षक उदयभान दुष्ट, करीतो अबलांना भ्रष्ट, तयाला करावया नष्ट, निघाला ताना हा झुंजार, झेलिते वार वार बघा तलवार, झेलिते वार वार बघा तलवार. मराठे मोगलांशी भिडले, कैक ते धडाशी रे उडले, कैक ते जमिनीवर पडले, कैक ते दबा धरून बसले, निवडी मामा हा शेलार, झेलिते वार वार बघा तलवार, झेलिते वार वार बघा तलवार. शिवबा म्हणे सिंह गेला, अवघा महाराष्ट्र रडला, झेंडा किल्ल्यावरती चढला, शाहिरी डफा फड पडला, तुकड्या पुढे हेच गाणार, झेलिते वार वार बघा तलवार. मर्दाची तुटली बघार, ढाल रक्तान शरीर झालं लाल, हातला गुंडाळी तो शाल, झेलिते वार वार बघा तलवार. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.